मी जेव्हा जेव्हा दादरला येतो ह्या ठिकाणावरूनच पुढे मी माझी वाटचाल चालू असते. इथून दर्शन घेतो, मग साईबाबांचं घेतो, हनुमानाचं घेतो.
बहुत इस मंदिर पे ना बहुत श्रद्धा है, 80 इयर्स जैसे कि है, तो शायद इसी के वजह से दादर स्टेशन भी मुझे तो लगता है कि थोड़ा उतना स्टेबल हो पाया है.
निवडणुकीच्या कामासाठी हिंदुत्वाचा वापर करतात. अतिशय चुकीच्या पद्धतीनं भाजपची ही चाल आहे आणि अगर भाजपची चाल नाही तर मला वाटतं भाजपचं लक्ष नाही आहे.
नाही, अजिबात तोडायचं काही जरुरी नाही आहे आणि एवढंच ह्याच्यावरून रेल्वेचं काही होणार नाही आहे. रेल्वेला किती ठिकाणी अनऑथराईज काय काय होऊन जाते, त्याच्याकडे लक्ष ठेवा, मंदिराकडे लक्ष ठेवू नका.
दादर रेल्वे स्थानकाच्या विस्तारासाठी, विकासासाठी त्या शेजारी असलेलं हनुमान मंदिर हे पाडण्यासाठीचं जी नोटीस आहे ती मध्य रेल्वे प्रशासनाकडनं देण्यात आलेली आहे. आणि याच मुद्द्यावर नेमकं इथल्या प्रवाशांना काय वाटतंय, मुंबईकरांना काय वाटतंय, हेच लोकमत मुंबईच्या माध्यमातून आम्ही जाणून घेतलंय.
मी जेव्हा जेव्हा दादरला येतो ह्या ठिकाणावरूनच पुढे मी माझी वाटचाल चालू असते. इथून दर्शन घेतो, मग साईबाबांचं घेतो, हनुमानाचं घेतो. अशा प्रकारे इथून दर्शन घेऊनच मी पुढे कुठल्याही हॉटेलमध्ये माझी बिझनेस मिटिंग करत असतो. परंतु अतिशय चुकीचा निर्णय. मुळात ह्या शासनाला ना हिंदूंचं पडलं, ना मुसलमानांचं पडलं, ना बौद्धांचं पडलं, ना जैनांचं पडलं. हे फक्त निवडणुकीच्या कामासाठी हिंदुत्वाचा वापर करतात. अतिशय चुकीच्या पद्धतीनं भाजपची ही चाल आहे आणि अगर भाजपची चाल नाही तर मला वाटतं भाजपचं लक्ष नाही आहे. रेल्वे प्रशासन कोण चालवतं? भाजपच चालवतं. आज सगळ्या यंत्रणा भाजप चालवते, CBI चालवते, IT चालवते, सगळं चालवते. मग ते रेल्वे प्रशासनाला मी तर म्हणून दोष देण्यापेक्षा भाजपचा जो रेल्वेचा मंत्री आहे, रेल्वेचा नाही म्हणते तो भाजपचा मंत्री मी असं म्हणेल, त्याचं काय लक्ष नाही का? तो काय हिंदू नाही का? मुळात सत्तेवर आल्यानंतर हिंदू मुस्लिम करत बसण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांना एक सुरक्षा दिली पाहिजे. कुणी असो, मुस्लिम असो, हिंदू असो, सगळे आपले बांधव आहेत. परंतु मला असं वाटतं मंदिराला आले नोटीस अतिशय चुकीची आहे.
नाही, अजिबात तोडायचं काही जरुरी नाही आहे आणि एवढंच ह्याच्यावरून रेल्वेचं काही होणार नाही आहे. रेल्वेला किती ठिकाणी अनऑथराईज काय काय होऊन जाते, त्याच्याकडे लक्ष ठेवा, मंदिराकडे लक्ष ठेवू नका. आणि आता आम्ही श्रीरामांचे भक्त असल्यामुळे सगळं प्रकारचे इकडे देव आहेत, त्यामुळे अजिबात तोडता कामा नये. तोडायचं असेल तर सगळं मोर्चा घेऊन येतील आणि तोडणं योग्य नाही, अजिबात योग्य नाही आहे.
पण सरकारचं असं म्हणणं आहे आणि
नाही, सरकारने पण विचार करावा. वर्षानुवर्ष होतं आणि एवढंच ह्याच्याने का रेल्वेचं काय हे हे त्यातच हे लक्षात आलं का त्यांचं की तोडण्याचं? अजिबात तोडणं योग्य नाही आहे.
जैसे कि हम लोग बोलते हैं, जैसे कि मंदिर है ये, तो बहुत इस मंदिर पे ना बहुत श्रद्धा है, 80 इयर्स जैसे कि है, तो शायद इसी के वजह से दादर स्टेशन भी मुझे तो लगता है कि थोड़ा उतना स्टेबल हो पाया है. तो फिर मंदिर तोड़ के दूसरी जगह फिर डालेंगे तो कैसे फिर होएगा? एक एक ही मंदिर है कि जो एकदम ऐसे लगता है कि स्टेशन का मंदिर है, अपना मंदिर है और सुकून मिलता है ये मंदिर में. फिर दूसरी दूसरी लोकेशन चेंज करेंगे तो फिर कैसे चलेगा?
हे जे नोटीस दिलेलं आहे हे चुकीचं आहे. हे मंदिर आजपासून नाही, भरपूर वर्षापासून आहे. आम्ही लहानपासून मोठा झालेलं आहे. ह्या मंदिराला दर्शन केल्याशिवाय आम्ही कुठे जात नाही. जे मंदिरची जागा जिथे बांधलेलं आहे तिथे मंदिर राहायलाच पाहिजे. ह्याला तोडून काय फायदा तर नाही आहे. जिथे रेल्वेला जिथे तोडायला अतिक्रमण तोडायला पाहिजे तिथे तोडत नाही, आणि जे देवाचा हिंदुत्व धर्म आहे तिथे तोडून काय त्याला फायदा नाही. म्हणून हे माझा याचा विरोध आहे.
पण विकासाचा मुद्दा घेऊन हे मंदिर पाडायचे
नाही, विकासाचा मुद्दा काय, जिथे जागा आहे तिथे तुम्ही विकास करत नाही. जिथे देवधर्म आहे तिथे विकास करून काय होणार आहे? आता पुढे पण जागा भरपूर आहे, तिथे विकास करा. रेल्वेची जी प्रॉपर्टी आहे तिथे विकास ते लोक करत नाही. हे तर देवधर्म आहे.
मी म्हणेन देऊळ आहे तर पाडू नयेच, कारण त्या जागेतून विस्तार कसा करता येईल ते ठेवून ह्याचं काहीतरी नियोजन करावं. म्हणजे ते तिथे आहे तसंच राहून द्यावं, या तर मग पर्यायी त्याला कुठेतरी जागा स्थलांतर करून व्यवस्थित बांधून द्यावं.
पण मंदिर तोडणं विकासासाठी हा अंतिम उपाय आहे.
नाही. नाही नाही, तसं नाही आहे. त्यांनी बघावं, कितीतरी ब्रिज असे वरून जातात ना, काहीतरी मार्ग त्यांनी काढावा त्यातून.
म्हणजे काहीतरी सुवर्ण
सुवर्ण मध्य काढून काहीतरी करावं, पण देऊळ पाडू नये.
तर सांगेन की पहिला मंदिर होतं, विकास तर आत्ता आहे ना, मग आता मॉडिफाय सगळं झालेलं आहे. तर त्यांनी याचा मंदिराचा पहिला विचार करावा व जे भाविक आहे ना त्यांचा पण विचार करावा. कारण भाविक आता जवळजवळ 100 वर्षापासून येतात इथे. आता पहिला मंदिर होतं, पहिला आता काही ते रेल्वे स्टेशन नव्हतं, तेव्हा मंदिर राहणं माझ्या मते 101% तरी मंदिर राहिलंच पाहिजे.
नाही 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 पाडायला पाहिजे, चुकीचं आहे धोरण. हे जर कॅन्सल झालं तर बरं होईल. मला पण आवडत नाही या बाबतीमध्ये. मग ते काय राहिलं मग मंदिर म्हणजे तुम्ही तोडतच राहणार नाही. हां, तुम्हाला एकदा कधी ना कधी लाठी बसणारच ना. तू शक्यतो तसं करू नका, मी ते बोलतो बस. Thank you.
विकास करण्यासाठी दादर स्थानकाचं हे मंदिर पाडण्यासाठी नोटीस पाठवली.
नाही पाठवलं पाहिजे, कॅन्सल व्हायला पाहिजे, नाही बरं होईल. हा काय, चला.
इथून जाताना प्रत्येक व्यक्ती आपलं काय मनातलं इच्छा काही म्हणा, डॉक्टरकडे जाताना सुद्धा देवाकडे मागणी करून जातो, माझं सगळं रिपोर्ट चांगलं येऊ दे, सगळे हे होऊ दे. सगळं परीक्षेला जाताना पण सगळं मुलं वगैरे इथून जातात आहे, परीक्षेचा अभ्यास केल्यानंतर देवाकडे गाराणे घालून जातात आहे. त्यामुळे अजिबात तोडण्याचं योग्य नाही.
दादर रेल्वे स्थानकाबाहेर असलेलं हनुमान मंदिर याच्याशी अनेक प्रवाशांच्या आणि मुंबईकरांच्या भावना जोडल्या गेलेल्या आहेत, श्रद्धा जोडली गेलेली आहे. त्यामुळेच हे मंदिर पाडू नये आणि त्याऐवजी दुसरा एखादा पर्याय याचा नक्कीच रेल्वे प्रशासनानं विचार करावा, सरकारनं विचार करावा, अशीच अपेक्षा जी आहे ती मुंबईकरांनी व्यक्त केलेली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.